आणि म्हणून ह्या तालुक्याने ह्यांच्या जुगी दादागिरी धडपशाही निजामी वृत्तीच्या विरोधात रस्त्यावर उतरून प्रक्रियेने मतदान केलं तीस हजारांनी यांचा आमदार पाडला एक दोन हजारांना माझा विजय झालेला नाही तीस हजार मतांनी माझा विजय झाला परंतु विरोधकांना ज्या ज्यांच्या हातात सत्ता होती त्यांना हे माझा विजय पचना झाला त्यांना पचनी पडत आहे त्यांना रात्री झोपी लागत नाही आता काही बरावे लागलेले मला काम होत काही बरो आता मी आमदार आहे त्यामुळं जे रस्ते रस्तेकरण केले होते शिवाय अन्य थे, थे थे थे, थे थे. थे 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 ते बाकीचे रस्ते हे आणि दाबरीकरण करणं हे माझं पहिलं उद्दिष्ट असत ज्या ज्या गावांनी मला डोक्यावर घेतले त्या त्या गावातले रस्ते असेल पाणी असेल तिथले विविध मूलभूत नागरी सुविधा असतील सामाजिक असतील भौतिक असतील रस्ते असेल पाणी असेल हे सारे प्रश्न सोडवण्यासाठी येत्या पाच वर्ष प्रयत्न करणार विविध कामाचा उद्घाटन झालं त्याबद्दल काय सांगता मी पाटकुलमध्ये जवळजवळ गेले दोन वर्षापासून मी स्वतः स्व खर्चातून सात रस्ते शेतकऱ्याच्या बांधापर्यंत मुर्मी काम केलं होतं तो, तो हाच एक रस्ता आहे त्यातला सातपुते वस्तीवर अक्षरशः बुडक्यात का चिखलातून जावं लागायचं आणि मग जिल्हा नियोजन मंडळामध्ये चरण होते त्यांनी जे त्यांच्या जिल्हा नियोजन मंडळातून निधी आणला मी स्वखर्चातून एक सात सात रस्ते इथं बनवले मला मी आमदार झाल्यानंतर पहिले वीस लाख रुपये मी पाटकुलला दिले मला एक कोटी ऐंशी लाख रुपये आमदार निधी मिळाला कारण नोव्हेंबरला मी तेवीस नोव्हेंबरला आपल्याला डिक्लेअर केलं आणि एकतीस मार्चपर्यंत प्रत्येक पर आमदाराला एक कोटी ऐंशी लाखाचा निधी आला होता त्यातली वीस लाख रुपये पाठकुलला दिले आणि आता ही सुरुवात झालेली आहे ज्यावेळेला आपल्याकडे निधी नव्हता त्यावेळेस स्वखर्चातून आपण सात रस्ते केले होते आता मी आमदार आहे त्यामुळं जे रस्ते मुरमीकरण केले होते शिवाय अन्य ते बाकीचे रस्ते हे खरीकरण आणि दाबरीकरण करणं हे माझं पहिलं उद्दिष्ट असं पाटकुलच्या जनतेने प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये माझ्यावरती प्रेम केला जवळजवळ मला मोहोळ मतदारसंघातून सव्वा लाख देखील मिळालं विरोधी पक्षाची सत्ताचाळीस जा वर्ष ज्यांच्या हातात होती त्यांना पंच्याण्णव हजाराच्या आत ठेवलं आणि मला सव्वा लाखाच्या पुढे नेलं ला। जवळजवळ तीस हजार दोनशे दोन मतानं मी निवडून आलो आणि पाटकुळमधून माझ्या माहितीप्रमाणे बरोबर अकराशे, अकराशे सत्तावन्न मताचं मताधिक्य हे मला पाटकुळकरांनी दिलं अत्यंत म्हणजे सर्वच गावांनी प्रेम केलं परंतु पाटपुळनं विशेष करून माझ्यावर प्रेम केलं त्यामुळं माझा पाटपुरसहित माझा एक निर्णय असेल की ज्या ज्या गावाने मला डोक्यावर घेतलं त्या त्या गावातले रस्ते असेल पाणी असेल तिथले विविध मूलभूत नागरी सुविधा असतील सामाजिक असतील भौतिक असतील रस्ते असेल पाणी असेल हे सारे प्रश्न सोडवण्यासाठी येत्या पाच वर्षात दिवस रात्र प्रयत्न करणार आणि नक्की मी आज आश्वस्त करतो की कितीही विरोधकांनी आता प्रयत्न केला तर मोहोळची जनता त्यांच्या भूलपाताला बळी पडणार नाही ज्या विश्वासानं मला आमदार केलं त्यांच्या विश्वासाला पात्र ठरण्यासाठी आमदार राजू खरे दिवस काम भाऊ पाटू सरपंच काही कामात देखील प्रयत्न केला असं गावकऱ्यांचं काय आहे अशी बरीचशी गाव आहेत ती त्यांचे सरपंच गाव विटीला धरतात आणि म्हणून ह्या तालुक्याने ह्यांच्या जुलमी दादागिरी धडपशाही निजामी वृत्तीच्या विरोधात रस्त्यावर उतरून प्रक्रियेने मतदान केलं तीस हजारांनी यांचा आमदार पाडला एक दोन हजारांना माझा विजय झालेला आहे तीस हजार मतांनी माझा विजय झाला पण विरोधकांना ज्यांच्या हातात सत्ता होती त्यांना हे माझा विजय पचना झाला त्यांना पचनी पड नाही त्यांना रात्री झोपी लागत नाही आता काही बरायला लागलेले त्यांना <laughs> का हां काही बरायला लागलेले आणि मग त्यांना तालुक्याची सत्ता हातातून गेल्यामुळं येणारी जिल्हा परिषद असेल येणारी पंचायत समिती असेल आणि पण मुंबईची नगर परिषद आपल्याला खात्रीलायक सांगतो या तिन्ही निवडणुकीमध्ये यांना चारी चित करून आम्ही विजय संपादन करणार कारण मुंबईच्या जनता आज आमच्या बाजूने झुकलेली आहे आणि ती जनता याही पुढं जे पंच्याण्णव हजारामधले सुद्धा पुरले सुद्धा आता लोक आपल्याबरोबर उद्या निघालेले आहेत ते आम्हाला म्हणले आहेत इकडे थांबत नाही भाऊ माझ्या आमदार तीन हजार कोटी सत्तावीस कोटीचा विकास केलाय पण तालुक्यात करताना नागरिकांना असं म्हणलं जात आहे की कुठंच विकास झालेला नाही आणि सातपुते वस्तीचा बऱ्याच वर्षापासून रडकडलेला रस्ता आपण कुठल्या पदावर नसताना तरी ते देखील त्यावेळेस पूर्ण केला काय सांगताल त्याबद्दल आता काय आहे पाटील उतरायला बुलेट बंद करायचे चार किलोमीटर बुलेट पळवायचे कधी आपल्या करोगळ्या पाठीण उतरले नाहीत कधी अर्धा कप चाय पातले नाही ज्या वेळा ना मोहोळ दुष्काळाच्या खाईत होता त्या सतरा टँकरनं आपण मोहोळ शहराला पाणी पुरवत होतो यांच्याकडे कारखाने होते यांच्याकडे बँका होते यांच्याकडे चाळीस पन्नास वर्षाची सत्ता होती बेहिशोबी मालमत्ता होती शंभर शंभर कोटीचे हॉस्पिटल होते हॉटेल होते शंभर शंभर कोटीचे बंगले बांधल्या शेतकऱ्याचा कारखाना स्वतः जनावर केला खाजगी केला आणि इतका पैसा असताना सुद्धा एक बैलगाडी सुद्धा टँकरनं पाणी देऊ शकले पाटकुलसारख्या गावामध्ये मी स्व खर्च सात रस्ते दिली त्यांनी शंभर रुपयाचा भरून टाकल्या का मला माझ्यासमोर येऊन सांगावं बाबा मोहोळची जनता है सुजान आहे मोहोळच्या जनतेने विचारपूर्वक राजू खरेला आमदार केलेला आहे आणि आमदार करत असताना एक मोठा विश्वास माझ्यावर टाकलेला आहे मी आमदार नसताना रस्ते करत होतो माननीय मुख्यमंत्री शिंदे शिंदेसाहेबांनी त्यावेळेला मला सत्तर ते ऐंशी कोटी रुपयाचा निधी दिला चरण भाऊला जो जो पन्नास साठ कोटीचा निधी दिला आम्ही दीडशे कोटीच्या आसपास त्याच वेळेला होतो जिथं आम्ही कमी पडत होतो तिथं स्वप्रतानं करत होतो आणि मग ही जनता जी होती हा विचार करत होती की हा काम करणारा माणूस आहे हा पुढे आपल्या कामाला उपयोग पडणारा माणूस आहे हॉस्पिटलला असेल आम्ही त्याला मदत करायचो रस्त्यासाठी आला आम्ही त्याला मदत करायचो पाठ्यासाठी आला आम्ही त्याला मदत करायचो लग्न कार्याला लग कुठं काय अडचण आम्ही त्याला मदत करायचो मला मंदिराचं कुठं गळस असेल तिथं मदत करायचो कुस्त्याचा फड असेल पैलवाडा प्रोत्साहन द्यायचो क्रिकेटच्या स्पर्धा असेल तिथं क्रिकेटच्या पाठीशी खेळ असेल शिक्षण असेल साहित्य असेल प्रत्येक शाळेला सी एस आर फंडातून मी सी एस आर फंड दिला त्या शिक्षण mm. संस्था माझ्या पाठीशी उभारल्या जवळजवळ माझ्या माहितीप्रमाणे आरोग्य खात्याला सुद्धा आपण मदत करायची प्रत्येक रूम मी मदत करायचो तो वर्ग माझ्या पाठीशी उभार वारकरी संप्रदाय प्रत्येक भजनी मंडळाला मी भजनाचं साहित्य देतो तो वारकरी संप्रदाय टाळ डोंगाच्या शेवटी एक लक्षात ठेवा हा विजय जनतेचा आहे मोहच्या जनतेने तीस हजार विजय केला त्यांनी ज्या पद्धतीने माझा विजय केला त्यांच्या विश्वासाला तडा न जाता या मोहचा चेहरा मोरा बदलण्याचं काम हे पाच वर्षामध्ये राजूकडे